धारावीत भर रस्त्यात सिलेंडरनी भरलेला एक ट्रक पेट घेतो काय? ट्रकमध्ये भरलेले सगळे सिलेंडर एका मागून एक फुटू लागतात काय? स्फोटाच्या आवाजांची ती भयावह दृश्य धारावीकरांची झोप उडवणारी ठरली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण घटना इतकी भीषण होती की जर हे असं सुरू राहिलं तर याही पेक्षा भयावह प्रसंगाला मुंबईकरांना सामोरं जावं लागेल आणि तो दिवस इतिहासातील सर्वात काळा दिवस ठरेल. हे सांगण्याचं कारण म्हणजे या घटनेनं पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला मुंबईतील अनधिकृत पार्किंगचा मुद्दा. धारावीत ही घटना जिथं घडली तो परिसर नेमका एकदा कोणता आहे ते सांगतो. धारावी पोलीस ठाणे हद्दीतील सायन वांद्रे लिंक रोडच्या दक्षिण वाहिनीवर म्हणजे धारावी बस डेपोच्या अगदी समोरचा रस्ता. या रस्त्याच्या बाजूलाच निसर्ग उद्यान आहे. या रस्त्यावरती वर्षाचे 12 महिने पाहिलं तर अनधिकृत पार्किंग असतं. आजूबाजूच्या परिसरातील वाहनं इथं बिनदिक्कतपणे पार्क केली जातात, ज्यात असे सिलेंडरने भरलेल्या ट्रकचाही समावेश असतो. आता ही किती गंभीर बाब आहे हे लक्षात घ्या. धारावीसारख्या दाट लोकसंख्या असलेल्या भागातील एका मुख्य रस्त्यावर सिलेंडरने भरलेला ट्रक अगदी राजरोसपणे पार्क केला जातो, ज्यावर कुणाचाच वचक नाही, पार्किंग करणाऱ्यांनाही कसली भीती नाही. या ट्रकच्या मागे आणि पुढे इतरही वाहनं पार्क केली होती, ज्यात फार काही अंतरही नव्हतं. सुरक्षित अंतर ठेवा हे ट्रकच्या मागे फक्त लिहिलं जातं, ते पाळायचं थोडीच असतं. अशातच या अनधिकृत पार्किंगमध्ये असलेल्या ट्रकमधील एक सिलेंडर फुटला आणि लगोलग सगळे सिलेंडर अगदी बॉम्बस्फोटासारखे फुटून उडू लागले. काही सिलेंडर तर अगदी बाजूच्या निसर्ग उद्यानात आत उडाले. आजूबाजूची वाहनं जळून खाक झाली. वाहनांची परिस्थिती पाहिली तर आपल्याला याचा अंदाज येतो. भडका इतका भीषण होता की वाहनांचे फक्त सांगाडे उरलेत. सुदैवानं त्यावेळी जवळून कुणी नागरिक चालत जात नव्हतं. फुटपाथ इथं ठेवलेलाच नाही, त्यामुळे रस्त्यावरूनच चालावं लागतं. धारावीकरांचं दैव बलवत्तर म्हणावं की त्यावेळी रहदारी कमी होती आणि पहिला सिलेंडर फुटल्यानंतरच घटनेचं गांभीर्य लक्षात आलं. स्थानिकांनी ताबडतोब रस्ता बंद करून टाकला आणि काळजी घेतली गेली. या घटनेनं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की गॅस सिलेंडरनं भरलेला ट्रक मुळात असा भर रस्त्यात पार्क केला जातोच कसा? याचा अर्थ मुंबईकरांचा जीव स्वस्तात घेतला जातोय का, असा सवाल उपस्थित होतो. समजा हीच घटना भर दिवसा रहदारीच्या वेळी घडली असती तर काय झालं असतं? याचा प्रशासन, महापालिका, वाहतूक पोलीस विचार करणार आहेत की नाही? जर याचा आत्ताच विचार केला गेला नाही तर भविष्यात मोठ्या संकटाला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे या घटनेकडे गांभीर्यानं पाहिलं जाण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा.